अ, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि विकासवर. आज बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. खरं तर दोन दिवसापूर्वीच गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि त्या दरम्यान ज्या आपल्या दिव्यांग बांधवांनी जी अगरबत्ती बनवली होती त्याचा बऱ्यापैकी रिस्पॉन्स आला. परंतु याच अ, गणपती बाप्पाच्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये मला भेटलेला एक छानसा देव म्हणजे आदरणीय अ, हबप विशाल महाराज फलके महाराज. अ, खरं तर अ, मी नेहमीच सांगतो की महाराज म्हटलं की आपल्या मनामध्ये ज्या भावना येतात त्या म्हणजे दाढी वाढलेला माणूस किंवा भगवे कपडे परिधान केलेला व्यक्ती. परंतु हे महाराज जे आहेत हे आजच्या जमान्यातले, आपल्या आजच्या जगातले, कारण त्यांनी आजचा छानसा उपक्रम म्हणजे तुम्ही पाहताय आपल्या स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये हे सगळे इथे शिक्षक वृंद आहे आणि इथे आयोजन केलं होतं या अ, प्र औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये शिकणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, अ, म्हणजे अ, आजच्या विद्यार्थ्यांची दशा आणि दिशा या विषयावर त्यांचं व्याख्यान होतं. आणि त्याच व्याख्यानादरम्यान त्यांनी एक छानसा उपक्रम राबवला, तो म्हणजे आपल्या या दिव्यांग बांधवांनी बनवलेली जी अगरबत्ती आहे त्या अगरबत्तीचं अ, एक छोटासा त्यांनी अ, प्रदर्शन वजा विक्री असा एक स्टॉल लावला होता आणि जिथे अ, त्यांनी या सगळ्या अ, विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षक वृंदाला अ, एक आवाहन केलं होतं की तुम्ही या विद्यार्थ्यांनी बनवलेली अगरबत्ती तुम्हाला आवडल्यास तुम्ही घेऊ शकता. आणि इथे खरंच खूप छान रिस्पॉन्स मिळाला. अ, तर सर्व शिक्षक वृंदांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि अर्थातच या औद्योगिक केंद्रामध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो. अ, खरं तर या औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये विद्यार्थ्यांना औद्योगिक प्रशिक्षण तर दिलंच जातं, परंतु त्या व्यतिरिक्त एक चांगला भारतीय नागरिक आणि एक उद्योजक घडवण्याचं कार्य हे सगळे शिक्षकवृंद करतायत.
लक्षात ठेवा, गरज आहेच आहे, पण नसली तरी घ्यायचा प्रयत्न करा.
हे पोरांना आवडलं का? आवडलं ना कार्यक्रम?
तुमच्याकडे असणारी जुनी कपडे असतील, जुनी काही तुम्हाला जी मदत असेल ती मदत आपण काय करू, इथे स्टोअर करू, संस्थेच्या माध्यमातून इथं क-, इथं आपण जमा करू आणि आपण स-, तुमच्याच, तुमची म्हणूनच त्यांच्या जे काही, अ, केंद्र आहेत, जे काही दिव्यांग कला विकास केंद्र आहे तिथं आपण पोहोचवण्याचं कार्य करू.
व्याख्यान आवडलं का? शिवजयंती, गणपती, नवरात्र सगळे कार्यक्रम करतो मी. हा.
पालकांनाही कोणाला मदत करायची असेल तर तुम्ही इंडिव्हिज्युअल मदत, अ, घोगरे साहेबांना करू शकता. आपल्यालाही मुलांना किंवा आम्हाला जी मदत करायची असेल ती मदत आपण लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचू. या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या याच्यातून काहीतरी बोध घ्या, आपलं जीवन सुखी, समृद्ध आणि यशस्वी करण्याचा प्रयत्न करा, असं सर्वांना मी जाहीर आवाहन करतो.
आपल्या दिव्यांग बांधवांनी बनवलेली अगरबत्ती घेतली, खूप छान वाटलं आणि खूप समाधान वाटलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.